नमस्कार माझ्या आपुलकीच्या नात्यांनो, आपल्या आपली नाती या परिवारात तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा विषय थोडा संवेदनशील आहे, त्यामुळे सुरुवातीलाच एक गोष्ट स्पष्ट सांगते. ही कथा पूर्णपणे पौराणिक श्रद्धा आणि ग्रंथावर आधारित आहे. यामागचा उद्देश कोणत्याही स्त्री किंवा व्यक्तीला दोष देणे नाही. या कथेतून आपल्याला कर्म, संस्कार आणि जीवनातील शिकवण समजावी हा हेतू आहे. कृपया ही कथा त्या भावनेतूनच ऐका. एकेकाळी क्षीरसागरात भगवान विष्णू शेषनागावर विराजमान होते. माता लक्ष्मी त्यांच्या चरणाशी सेवा करत होत्या. त्या शांत वातावरणात माता लक्ष्मीच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला. त्या नम्रतेने म्हणाल्या, हे नाथ, अशी कोणती स्त्री असते जिच्या भाग्यात पुत्रसुख नसते आणि काही स्त्रियांना अकाली वैधव्याचे दुःख का भोगावे लागते? भगवान विष्णू स्मित करत म्हणाले, हे देवी, प्रत्येक जीव आपल्या कर्मानुसार फळ भोगतो. भाग्य हे कर्मांनी घडत असते. कर्म आणि संतानसुख. भगवान विष्णूंनी सांगितले की संतान सुख हे फक्त शरीरावर अवलंबून नसते, ते पूर्वजन्मीच्या आणि वर्तमानातील कर्माशीही जोडलेले असते. ते म्हणाले, ज्या घरात सतत वाद, अपमान आणि अशांतता असते, जिथे मोठ्यांचा आदर केला जात नाही, जिथे दुसऱ्यांच्या सुखावर मत्सर केला जातो, तिथे देवकृपा कमी होत जाते. ही कथा आपल्याला सांगते की ईर्ष्या, अपमान आणि अधर्म यामुळे जीवनात अडथळे निर्माण होऊ शकतात. शास्त्रामध्ये सांगितलेले काही कारण. भगवान विष्णूंनी काही गोष्टी सांगितल्या. मन, वाणी आणि कृतीत अपवित्रता ठेवणे, धनासाठी इतरांना त्रास देणे, गर्भवती स्त्रीचा अपमान करणे, धर्ममार्ग सोडून अधर्माचा मार्ग धरणे, पतीचा किंवा कुटुंबाचा अपमान करणे. परंतु लक्षात ठेवा, ही शिकवण केवळ स्त्रियांसाठी नाही. जो कोणी मत्सर, अपमान आणि अधर्माचा मार्ग धरतो त्याला जीवनात कष्ट भोगावे लागतात, मग तो स्त्री असो किंवा पुरुष. वैधव्य आणि दुःखाचे कारण. भगवान विष्णूंनी सांगितले की चारित्र्य, संयम आणि धर्म याचे पालन केल्यास सौभाग्य टिकून राहते. पण स्वार्थ, लोभ आणि दुसऱ्यांच्या संसारात हस्तक्षेप केल्यास पुण्य क्षीण होऊ शकते. चरित्र हेच खरे अलंकार आहे, असे भगवान म्हणाले. भाग्य उजळण्याचे उपाय. या कथेत शेवटी भगवान विष्णूंनी आशेचा सुंदर संदेश दिला. निस्वार्थ सेवा करा, वडीलधाऱ्यांचा आदर करा, सकाळी लवकर उठून ईश्वराचे स्मरण करा, चुकीची जाणीव झाल्यास मनापासून पश्चाताप करा. भगवान म्हणाले, जो प्रामाणिकपणे सुधारतो त्याचे भाग्य बदलू शकते.
तर मित्रांनो, ही कथा कोणाला घाबरवण्यासाठी नाही, तर आपल्या वागण्यात प्रेम, आदर आणि संयम ठेवण्याची आठवण करून देण्यासाठी आहे. जीवनात सुख-दुःख अनेक कारणांनी येते. वैद्यकीय, सामाजिक आणि मानसिक कारणेही असतात. त्यामुळे कोणाच्याही दुःखाला केवळ कर्माशी जोडणे योग्य नाही. ही कथा फक्त एक आध्यात्मिक दृष्टिकोन सांगते. जर तुम्हाला ही कथा समजली असेल तर ती मनात ठेवा. दोष शोधण्यासाठी नाही, तर स्वतःमध्ये सुधारणा करण्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपली नाती परिवाराचा भाग नक्की व्हा. पुन्हा भेटूया अशाच एका विचार प्रवर्तक कथेसह. तोपर्यंत लक्षात ठेवा, आपले कर्मच आपले खरे भाग्य घडवतात. जय श्री विष्णू.